ओम नमः शिवाय. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की आठवड्यातील असे काही दिवस आहेत ज्या दिवशी नखे आणि केस कापल्याने आपल्याकडे नकारात्मक शक्ती आकर्षित होते, ज्यामुळे आपल्या संवेदनशील भागांना हानी पोहोचू शकते. शनिवार, मंगळवार आणि गुरुवार या तिन्ही दिवशी आपण कधीच नखे कापू नये. का ते आता आपण पाहू. पहिला वार म्हणजे गुरुवार. गुरुवार हा भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो. या दिवशी केस कापल्याने माता लक्ष्मी रुष्ट होते, तसेच मानसन्मानाचाही हानी होते. पोटाचे आजार जडण्याची संभावना असते. या दिवशी ग्रहांकडून येणारी किरणे आपल्या शरीरावर प्रतिकूल प्रभाव पाडत असते. यामुळे गुरुवारी देखील कधीही नखे कापू नये. त्यानंतरचा वार आहे तो शनिवार. शनिवारी नखे कापणे तसेच केस कापणे वर्ज्य करावे. या दिवशी ही कामे मृत्यूकारक मानली जातात, त्यामुळे शनिवारी सुद्धा नखे आणि केस कापणे टाळावे. त्यानंतरचा वार आहे मंगळवार. मंगळवारी नखे व केस कापणे हे अशुभ मानले जाते. या दिवशी केस कापल्याने व्यक्तीचे आयुष्य कमी होत जाते असे मानले जाते, म्हणून मंगळवारी सुद्धा नखे आणि केस कापणे टाळावे. अशा प्रकारे मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीचे काही रीती व नियम आहेत. हे नियम अगदी वर्षानुवर्ष चालत आलेले आहेत. या नियमांना आपण पाळले पाहिजे, जसे की नख कापणे आणि केस कापणे यांचे देखील शास्त्रामध्ये काही नियम आहेत. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात धन दौलत याची सुद्धा गरज असते आणि आज हा विचार केला तर असे कोणतेच काम नाही जे पैसे बिना होऊ शकत नाही. केस कापण्याचा शुभ दिवस तो म्हणजे रविवार, बुधवार व शुक्रवार आहे. सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या दिवशी कधीही केस कापू नये, यामुळे बरेचसे नुकसान होऊ शकते. आता आपण त्या वारांबद्दल माहिती पाहू. पहिला वार तो सोमवार. सोमवारी केस कापल्यास आपल्या पुत्राला म्हणजे आपल्या मुलांना हानी पोहोचू शकते, त्यांच्या शिक्षणामध्ये अडचणी येऊ शकतात. तसेच केस कापणारी व्यक्तीचे मन अप्रसन्न राहते, म्हणजे ते सदा दुःखी राहतात. सोमवारचा संबंध चंद्राशी आहे. केस कापल्याने तणाव कमी होत असला तरी त्यामुळे आरोग्यहानीही होते. केस कापण्यासाठी शुक्रवार, रविवार आणि बुधवार हा दिवस चांगला मानला जातो.
पुढचा वार आहे शुक्रवार. शुक्रवार हा भौतिक सुखसुविधांचा दिवस मानला जातो. या दिवशी केस व नखे कापणे शुभ ठरते. त्यानंतरचा वार आहे रविवार. रविवारचा दिवस हा केस कापण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. या दिवशी केस कापल्याने धन व बुद्धी दोघांमध्ये वाढ होते. त्यानंतरचा वार आहे बुधवार. बुधवारी नखे व केस कापल्याने घरातील समृद्धी वाढते. बुधवारचा दिवस केस व नखे कापण्यासाठी जास्त शुभ असतो. अशा प्रकारे मित्रांनो, केस व नखे कापण्यासाठी शुक्रवार, रविवार आणि बुधवार हे 3 दिवस चांगले आहेत. त्यामुळे याच दिवशी तुम्ही नखे आणि केस कापावीत. अशा प्रकारे या व्हिडिओमधून तुम्हाला निश्चितच लाभ होईल अशी आशा आहे. जर तुम्ही या चॅनलवर अजून नवीन असाल तर आताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.